शेतीमाल व वाहन चोरी करणाऱ्या आरोपींना म्हसरूळ पोलिसांनी दिंडोरी रोड हनुमान मंदिर येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक 13 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत शेतीमाल असलेल्या वाहनाची दिनांक 10 जून रोजी चोरी करून दोघे जण फरार झाले होते. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. म्हसरूळ पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली की गुन्ह्यातील आरोपी योगेश धोंडीराम गांगुर्डे व त्याचा साथीदार पप्पू उर्फ रवींद्र बाळू मोरे यांनी ही चोरी केली असून दिंडोरी रोडने नाशिकच्या दिशेने येते. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी रोड येथील हनुमान मंदिरासमोर सापळा रचून वाहनासह दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून शेतीमाल व इतर साहित्य असा एकूण 10,87,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांच्यावर याआधीही वाहन चोरी, घरफोडी असे गुन्हे दाखल असून 5 गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिली आहे.